लोक विकास आघाडी महाआघाडी अंबाजोगाई हे जी 2025ला जी नगर परिषदेची निवडणूक होती, त्याला ही जी प्रचार सभा आयोजित केलेली आहे, त्या प्रचार सभेचे अध्यक्ष माननीय नानासाहेब गाठाळ, ह्या शहराचे माजी आमदार, जिल्ह्या तालुक्याचे पृथ्वीराज साठे, राजेश्वर चव्हाण, रमेशराव आडसकर, राजेसाहेब देशमुख, डॉक्टर नरेंद्र काळे, ॲडव्होकेट विष्णुपंत सोळंके, दत्ताबा पाटील, कल्याणराव आखाडे, ॲडव्होकेट शिवाजीराव कांबळे, महेंद्रजी निकाळजे, सुनील जगताप, बबनराव लोमटे, गोविंद देशमुख, राजपाल लोमटे, राजाभाऊ अवताडे, शेख मुख्तार, अमृताताई काळदाते, तसंच संजीवनीताई देशमुख, बाळासाहेब शेख, नसरीन बागवान, दिलीपराव काळे, लोकविकास महाआघाडीचे उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, जमलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या मायमाऊली, सगळे आमचे व्यापारी, छोटे मोठे व्यवसायधारक, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो. मित्रांनो, खरं तर मला थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की महाराष्ट्रामध्ये 288 ठिकाणी नगरपंचायती आणि नगर परिषद, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुका मोकळ्या वातावरणामध्ये व्हाव्यात, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने व्हाव्यात, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाऊन व्हाव्यात, ह्याच उद्देशाने राज्यामध्ये मी वेगवेगळ्या भागामध्ये प्रचाराला जातोय. आज सकाळी मी जिंतूरला सभा घेतली, त्याच्यानंतर मी लोह्याला सभा घेतली, कंधारला सभा घेतली, आता तुमची सभा उरकून मी बीडला जाणार आहे. शेवटी जेवढं शक्य असेल तेवढं करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने माझ्यासारख्यावर अमाप प्रेम केलं. सहा सहा वेळेला या राज्याचं उपमुख्यमंत्री पद दिलं, मंत्रीपद दिलं, खासदारकी दिली, आमदारकी दिली, राज्यमंत्रीपद दिलं, विरोधी पक्ष नेतेपद दिलं. गेल्या 35 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आम्ही जातीपातीचा, नात्या गोत्याचा कधी विचार केला नाही. आम्ही सतत शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारधारा ही डोळ्यासमोर ठेवून आम्ही पुढे चाललेलो आहे. जगातलं सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं संविधान घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आणि त्याचा रास्त अभिमान भारत देशातल्या 140 कोटी जनतेला आहे, हे पण आपल्याला विसरता येणार नाही किंवा नाकारता येणार नाही. आज देखील हे शहर अनेक जाती धर्माच्या लोकांचं प्रतिनिधित्व करणारं हे शहर आहे आणि या शहराचा मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून हे माझ्या अंबाजोगाईचा लौकिक आहे. ह्या जयवंती नदीच्या काठावर वसलेलं हे माझं अंबाजोगाई शहर माता श्री योगेश्वरी देवीच्या निवासानं पावन अशी ही नगरी आहे. अंबाजोगाईला सांस्कृतिक, आध्यात्मिक, साहित्यिक आणि शैक्षणिक अशा प्रकारचा वारसा मिळालेला आहे. प्राचीन काळी अंबाजोगाई हे शहर अंबानगरी म्हणून ओळखलं जायचं. त्याच्यानंतर त्याचं नाव जयवंती नगर झालं म्हणून ते ओळखलं जायचं. परंतु 1962 साली या राज्याचे, संयुक्त महाराष्ट्राचे मंगल कलश ज्यांनी आणला ते चव्हाण साहेबांनी ह्या नगरीचं नाव हे अंबाजोगाई अशा प्रकारचं केलं आणि त्याच्यापासून या सगळ्या शहराला अंबाजोगाई म्हणून ओळखलं जावं लागलं. मराठी भाषेचे आद्य कवी मुकुंदराज यांनी विवेक सिंधू या ग्रंथाची रचना याच अंबाजोगाईमध्ये केली आणि त्याच्यातून या शहराला मराठी भाषेची जननी असं देखील म्हटलं जातं. शेवटी मराठी तुमची मातृभाषा आहे, माझी मातृभाषा आहे. ती सतत पुढे कशी टिकेल याबद्दलचा आपण प्रयत्न करतो. मराठी भाषा हा विभाग आम्ही काढलेला आहे. त्याच्यामध्ये जे काही सहकार्य करायला पाहिजे ते आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करत असतो. तसंच इथल्या हजरत जमान शहा वाली दर्ग्याचं देखील श्रद्धेने लोक इथं येत असतात. असा सामाजिक सलोख्याचा वारसा या शहराने आजपर्यंत जपलेला आहे. मला आठवत आहे, महाराष्ट्रामध्ये 2017 साली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या. मित्रांनो, आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं निवडून जातो त्यावेळेस कोणी मुख्यमंत्री होतं, उपमुख्यमंत्री होतं, मंत्री होतं, त्याच्यामध्ये आमदार होतं, राज्यमंत्री होतं. परंतु ठराविक लोकांना संधी मिळते. जागा 288 असतात, खासदारकीला जागा 48 असतात, ठराविकच लोक खासदार होऊ शकतात. परंतु खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला शहरी भागातल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये भावना असते की माझ्यासारख्या देखील कार्यकर्त्याला समाजातले प्रश्न सोडवण्याच्या करता संधी मिळाली पाहिजे, विकासाची कामं करता आली पाहिजे. पण 2017च्या नंतर 22ला निवडणुका लागायला पाहिजे होत्या. दुर्दैवाने जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, अंबेजोगाईमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे करोना आला. अतिशय जीवाभावाची माणसं आपल्याला सोडून गेली. जबरदस्त किंमत त्या करोनाची आपल्याला मोजावी लागली. कधी अशा प्रकारचा आजार लोकांनी पाहिला नव्हता, जगाने पाहिला नव्हता.
अनेक जणांना प्राण गमवावे लागले, परंतु त्याच्यातून आपण राज्याला सावरण्याचा प्रयत्न केला. वैद्यकीय क्षेत्र किती महत्वाचं आहे हे करोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला समजलं आणि तेव्हापासून हॉस्पिटल असतील, वैद्यकीय कॉलेज असतील, ग्रामीण रुग्णालय असतील, शहरी भागातील रुग्णालय असतील, महिलांच्या करता रुग्णालय असतील, लहान मुलांच्या करता रुग्णालय असतील, याला अधिक चालना देण्याचं काम आम्ही केलंय. आज ज्या अंबाजोगाईच्या परिसरामध्ये आपण आहोत, ज्या शहरामध्ये आहोत, तिथं स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय. मित्रांनो, मी नेहमी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना वेगवेगळे प्रश्न सोडवण्याच्या करता मनापासूनचा प्रयत्न करत असतो. बीड जिल्ह्याला एक वेगळ्या प्रकारची ओळख आहे. अनेक लोकांनी ह्या बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. तुम्ही पण अनेकांना संधी दिली, पण या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयात ज्या प्रकारे लक्ष द्यायला पाहिजे होतं तसं दुर्दैवाने दिलं गेलं नाही. हे महाविद्यालय हे पहिलं तालुक्याच्या ठिकाणचं, आशिया खंडातलं पहिलं महाविद्यालय म्हणून अंबाजोगाईच्या महाविद्यालयाची ओळख आहे. जवळपास 100 एकर जागा आहे, परंतु काही जमिनीचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. मी तुमचा पालकमंत्री म्हणून अलीकडे आढावा घेत असतो. कुठं निधी दिला पाहिजे, कुठलं काम केलं पाहिजे. अनेक वर्ष माझ्या बीडवरून निघणारी अहिल्यानगरला जाणारी रेल्वे, किती वर्ष काम चाललं होतं, किती खासदार आले आणि गेले, किती नेत्यांनी भाषणामध्ये सांगितलं आम्ही करू, आम्ही करू, झालं. परंतु मी यंत्रणा कामाला लावली. केंद्रीय रेल्वे मंत्री वैष्णवी साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं की तुमचा निम्मा निधी, राज्य सरकारचा निम्मा निधी. अहो, स्वस्त सगळ्यात जर कुठलं प्रवासाचं माध्यम आहे गोरगरिबांच्या करता तर ती रेल्वे. एसटीचा तरी प्रवास जरा महाग असतो, सगळ्यात स्वस्त रेल्वेचा. ती रेल्वे आपण सुरू केली. आता आपल्याला ती लाईटच्या वर त्याच्यामधनं त्या ठिकाणी घ्यायची, इलेक्ट्रिकची व्यवस्था त्याच्यामध्ये करायची. ती रेल्वे अहिल्यानगर पुरती थांबवायची नाही, आपल्याला ती पुण्याला न्यायची. मी पुण्यामध्ये हडपसरला आता आम्ही नवीन रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी करतोय. आता पुण्यामध्ये आहे त्या स्टेशनला जागा नाहीये, आपल्याला मुंबई परत न्यायची आहे. त्याच्याशिवाय माझ्या बीड जिल्ह्याचा, माझ्या अंबाजोगाईचा विचार त्या ठिकाणी काय पलट होऊ शकत नाही. हे करत असताना आम्ही त्याच्यात लक्ष घातलं. अहो, बीड जिल्ह्यामध्ये विमानतळ पण नाही. लोक म्हणतील आम्ही कधी गरिबांनी विमानाने जायचंय. जरूर तुम्ही जर जाऊ शकला नाही तरी उद्योगपती असतात, त्यांना तातडीनं विमानाने यावं लागतं, जावं लागतं, तर ते गुंतवणूक करतात, तर कारखानदारी येईल, तर त्याच्यातनं इथल्या रोजगार निर्माण होईल, तर बेकारांची बेकारी हटेल. त्याकरता इन्फ्रास्ट्रक्चर द्यावं लागतं.
चांगले रस्ते करावे लागतात, पाण्याच्या सुविधा कराव्या लागतात ठेवण्याच्या करता आरोग्य जे काही रुग्णालय किंवा इथलं मेडिकल कॉलेज आहे त्याला मदत करावी लागते. तुम्हाला माहिती आहे, मी आता प्लॅन केलाय 1000 कोटी रुपये माझ्या इथल्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयाला आपण खर्च करतो. तुम्ही काही वर्षांनी म्हणाल, खरंच अजित पवारनी बोलल्यासारखं करून दाखवलं. इतकं तिथलं सगळं चित्र बदलून टाकेल की आजूबाजूच्या भागातली लोक गोरगरीब तिथं उपचार घेण्याच्या करता येतील, त्यांना उपचार चांगला करून मिळेल, अतिशय कमी पैशामध्ये उपचार करून मिळेल. त्याकरता काही अडचण येऊन देणार नाही. राज्य सरकारची ती भूमिका आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये दुसरं हॉस्पिटल नाही, मेडिकल कॉलेज नाही. आम्ही आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज करायचं ठरवलंय. एका मेडिकल कॉलेजला साधारण 1000 कोटी रुपये खर्च असतो आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये करतो, कारण लोकसंख्या जेवढी वाढली त्या प्रमाणात डॉक्टर नाहीये. देशाची लोकसंख्या 140 कोटी, तुमच्या माझ्या राज्याची लोकसंख्या 13 कोटी. त्या प्रमाणात डॉक्टर जर बघितले तर माझ्या आजही दुर्गम भागात, डोंगरी भागात, आदिवासी भागात अशा पद्धतीनं तिथं डॉक्टर पोचू शकत नाहीये. त्याच्याकरता तिथल्याही लोकांना जगण्याचा अधिकार आहे, त्यांचंही आरोग्य चांगलं ठेवण्याचा अधिकार आहे. ते काम आपण अंबाजोगाईच्या संदर्भामध्ये त्या बाबतीमध्ये करतोय. मित्रांनो, एकंदरीतच ह्या सगळ्या निवडणुका होत असताना 2017 नंतर 2022 ला निवडणुका व्हायला पाहिजे होत्या. 23, 24, 25, आता 26 लागेल. 4 वर्ष कार्यकर्त्यांना थांबावं लागलं. सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या करता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी 62 साली स्थानिक स्वराज्य संस्था आणल्या, जिल्हा परिषदा, तालुका पंचायती आणल्या. त्याच्यातून आपल्या लातूरचे सुपुत्र विलासराव देशमुख हे सरपंचापासून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. त्याच्यामध्ये आर आर पाटील आज आपल्यात नाही आहेत दोघंही, परंतु एक बैलाच्या खूणवर तो जिल्हा परिषदेचा सदस्य होता, तिथून राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. कितीतरी मी कार्यकर्ते तुम्हाला दाखवील, काही नगरपालिकेतनं पुढे आलेले कार्यकर्ते आज मंत्रिमंडळामध्ये आहेत, काही जिल्हा परिषद तालुका पंचायतीतनं आलेले आहेत. शेवटी ह्याच्यातनं कार्यकर्ता तयार होतो, लोकही त्याला आज समजून घेतात आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. आज माझ्या अंबाजोगाईच्या मध्ये उमेदवार देत असताना 64,000 मतदान आहे. इथं आमचे 30% मुस्लिम समाज आहे, इथं आमचे 20 एक टक्के, 15 एक टक्के मागासवर्गीय समाज आहे, इथं इतर ओबीसी समाज आहे, भटका समाज आहे, इथं सर्वसाधारण समाज आहे. वेगवेगळ्या जाती धर्माची लोक इथं आनंदाने राहतात.
इथं सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन लोकविकास महाआघाडी ही अंबाजोगाईमध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये जो उमेदवार नगराध्यक्ष पदाकरता दिलेला आहे, त्यांनी पूर्वी 4 वेळेला या अंबाजोगाईचं नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. कधी त्यांनी जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केलेला नाही. सर्व घटकाला आमचे पापा मोदी हे बरोबर घेऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षाशी संबंधित असणारे स्टेजवर मान्यवर असले तरी त्यांनी एक चांगला उमेदवार, सर्वांना हवा हवा असा वाटणारा उमेदवार या नात्याने पापा मोदींना या लोकविकास महाआघाडीचं प्रमुख केलेलं आहे आणि त्याच्यातून त्यांना या शहराचं प्रतिनिधित्व करण्याच्या करता सांगितलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत 32 जागा तुम्हाला इथनं निवडून द्यायच्या. 31 आहेत, 15 विभागातनं 31 नगरसेवक नगरसेविका आणि एक नगराध्यक्षाचे पापा मोदी, त्यांचं राजकिशोर कांता प्रसाद मोदी अशा प्रकारचं रेकॉर्डला नाव आहे, असे ते अनुभवी आहेत. इतर त्यांच्या जोडीला 7 अनुभवी दिलेले आहेत आणि 24 नवे चेहरे दिलेले आहेत. नवीन कार्यकर्त्याला देखील समजलं पाहिजे की आपल्या वॉर्डात, आपल्या प्रभागामध्ये उद्याच्याला गटारचा काही प्रश्न आला, रस्त्याचा आला, पिण्याच्या पाण्याचा आला, त्याच्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज करण्याच्या बद्दलचा आला, स्वच्छता करण्याच्या बद्दलचा आला, तिथल्या काही मूलभूत समस्या सोडवण्याचा आला, तर तो करण्याच्या करता हा कार्यकर्ता शिकला पाहिजे. तो ह्या 7 अनुभवी आणि आमचे 4 वेळेला नगराध्यक्ष झालेले पापा मोदींच्या मार्गदर्शनाखाली हे चांगल्या पद्धतीने शिकतील, त्याबद्दल आपण काळजी करू नका. चांगल्या पद्धतीनं हे विकास करतील. मध्ये 4 वर्ष प्रशासकीय राजवटीमुळं माझ्या अंबाजोगाईचा विकासाची गती मंदावलेली आहे. तो बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे. तो भरून काढण्याच्या करता केंद्रातनं राज्यातनं पण मदत झाली पाहिजे. फक्त अंबाजोगाईचं बजेट फार कमी आहे. अंबाजोगाईचंच नाही, बारामतीचं पण कमी आहे. माझं लोहाचं, कंधारचं, जिंतूरचं, देगलूरचं सगळ्यांचं कमी. पण लोकसंख्या शहरीकरण वाढतंय. तिथल्या माझ्या गरिबांना हक्काची घरं देण्याच्या करता तिथं जागा दिली गेली पाहिजे. केंद्र सरकार, राज्य सरकारची योजना आहे, जे भूमिहीन आहेत त्यांना जमीन द्यायची, घर बांधायला आणि पैसेही द्यायचे. ती योजना आपण राबवू शकतो. त्याच्यामध्ये त्यांना लाईटचं बिल येऊ नये म्हणून सोलर पॅनल आपण वर बसवून देतो. ती योजना आपली आहे, त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. त्याचबरोबर मगाशी पापा मोदी बोलत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं इथले जे काही प्रश्न आहेत किंवा रोमा पृथ्वीराज साठे काय सांगत होते, त्यांनी सांगितलं बुट्टेनाथ साठवण तलावाला मान्यता मिळाली पाहिजे. MIDC औद्योगिक प्रकल्पामध्ये इंडस्ट्रीयल पार्क याला मंजुरी मिळाली पाहिजे.
काळवटी साठवण तलावाची उंची वाढवण्याच्या करता निधी मिळाला पाहिजे. स्थानिक रोजगार उपलब्ध करून देण्याच्यासाठी विशेष निधीची तरतूद झाली पाहिजे. शहरातील प्रशस्त रस्ते, पाणी, वीज यासाठी भरीव अशा प्रकारे पाठबळ मिळालं पाहिजे, निधी मिळाला पाहिजे. अंबाजोगाई नगर परिषदेच्यासाठी आमच्या राजकिशोर मोदी यांच्या माध्यमातून जे जे काही चांगलं आणि भरीव काम करता येईल ते ते करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे. मी कुठंतरी आपण काहीतरी थातुरमातूर सांगायचं ही माझी भावना नाही. मी शब्दाचा पक्का आहे. मी कधी लोकांचा विश्वासाला तडा जाऊन देत नाही. माझ्यावर आरोप प्रत्यारोप होतात, परंतु मी स्वच्छ भूमिकेतनं लोकांची कामं करण्याचा प्रयत्न करतो. जसं मगाशी सांगितलं की ह्या बीड जिल्ह्यातल्या माझ्या मुलांना मुलींना, माझ्या बीड जिल्ह्यातली किती लोक वेगवेगळ्या साखर कारखान्यावर ऊसाची तोडणी करायला, वाहतूक करायला जातात. काय त्यांनी तेवढाच धंदा करायचा आहे? त्यांना वाटत नाही माझी मुलं शिकावी, माझ्या मुली शिकाव्या, त्यांना चांगल्या पद्धतीने व्यवसाय करता यावा. त्याकरता आपण गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावाने महामंडळ काढलेलं आहे. आज इथं 6-6 महिने दुसऱ्याच्या दारामध्ये जाऊन हे ज्यावेळेस ऊस तोडतात त्यावेळेस त्यांच्याही मुलांना शिकण्याचा अधिकार आहे. राईट टू एज्युकेशन हा कायदा केलाय. शिक्षण हे फार महत्वाचं आहे. अडाणी राहिलं तर लोक मागे राहतात. शिक्षणाची कवाड सर्व जाती धर्माच्या मुला मुलींच्या करता उघडली गेली पाहिजेत. त्याकरता पंजाबराव देशमुख, त्याकरता कर्मवीर भाऊराव पाटील, कमी शिकलेले असताना देखील वसंतदादा पाटलांनी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या बाबतीमध्ये पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग कॉलेज काढली, काही ठिकाणी मेडिकल कॉलेज दिली. शेवटी समाज शिकला पाहिजे. प्रत्येकाला शिकण्याचा अधिकार आहे. गरीबातला गरीब असो किंवा कुणी असो, कुठल्याही जाती धर्मामध्ये जन्माला आलेला असो, त्या पद्धतीचं काम आपल्याला आपल्या अंबाजोगाईच्या परिसरामध्ये देखील करायचं आहे. मी माझ्या भागामध्ये करून दाखवलं, त्यावेळेस अंबाजोगाईला येऊन सांगतोय की आपण पण तसं करा. बरेच पुढारी येतात, सांगतात असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, आणि त्यांची शहरं एकदम घाण भिकार चोट असतात, बकालपाडा असतो तिथं, त्यांना सांगायचा अधिकार नसतो. आता जाऊन बघा माझं बारामती शहर कसं स्वच्छ देखणं केलेलं आहे. अरे धमक लागते, लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक लागते, तेव्हा काम होत असतं. तुमच्यातला अनेक समाज माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये राहतो. पहिलं शहर कसं होतं, 25 वर्ष माझ्या ताब्यामध्ये दिला, आज ते शहर कसं झालं जाऊन बघा. माझा बीडचा समाज तिथं आहे, जामखेडचा आहे, तिथं वेगवेगळ्या अहिल्यानगरचा आहे, तिथं वेगवेगळ्या भागातला लातूरचा समाज आहे, सोलापूरचा समाज आहे.
कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं आलेत ना, व्यवसाय करतात, छोटा मोठा व्यवसाय, तिथं राहतात हक्कानी, तिथं भेदभाव होत नाही. तशा पद्धतीनं आपल्याला पापा मोदींच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली इथं हे सगळ्या गोष्टी करायच्या. विकासाला पाठबळ लागतं, ते पाठबळ द्यायला आम्ही आहेत ना तयार. आम्ही शेवटी राज्य चालवणारी माणसं आहोत. सहा वेळेला अनेक राजकीय पक्षांनी मला उपमुख्यमंत्री केलं किंवा अर्थ मंत्रालय दिलं, काहीतरी मला अक्कल आहे म्हणूनच दिलं ना. मी बिनडोक असतो तर दिलं असतं. आरोप करणारे आता जरी माझ्यावर आरोप करत असले तरी मागे त्यांनीच मला तिथं उपमुख्यमंत्री म्हणून बसवलं. आता मी त्यांच्या बरोबर नाही म्हणून आरोप करतात. हे वागणं बरं नव्हं.